प्रधानमंत्री आवास योजनेतील कर्मचाऱ्यांना कायम करा, मानधनवाढ करण्याचे SANGLI जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी असणारी प्रधानमंत्री आवास योजना या शहरी व ग्रामीण भागातील सर्वांसाठी घरे या योजनेच्या माध्यमातून अंमलबजावणी करण्याची महापालिका, नगरपालिका आणि नगरपरिषद स्तरावर शहरस्तरीय तांत्रिक कक्षातील सिव्हिल इंजिनियर, समाज विकास तज्ज्ञ, एम आय एस स्पेशालिस्ट ही पदे मानधन तत्वावर शासनाकडून भरण्यात आलेली आहेत. या पदावर उच्च शिक्षित आणि अनुभवी कार्य कार्य कर्मचारी कार्यरत असून या कर्मचाऱ्यांना कायम करण्याची मागणी शासन स्तरावर करण्यात येत आहे. तसेच या योजनेच्या सुरुवातीपासून ते आज पाच ते सात वर्षांपेक्षा जास्त कालावधी पूर्ण होऊनही या कर्मचाऱ्यांच्या मानधनांमध्ये वाढ करण्यात आली नाही. त्यामुळे मानधनात पन्नास टक्के वाढ करण्यात यावी. तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्याप्रमाणे ही कर्मचाऱ्यांना एच आर पॉलिसी लागू करावी. यासह विविध सुविधा मिळवण्याची मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी SANGLI जिल्ह्यातील सी एल टी सी कक्षातील सर्व कर्मचाऱ्यांनी संघटनेमार्फत जिल्हाधिकारी यांना आपल्या वरील मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.